नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपण 40 छातीचा कटोरी ब्लाऊज स्टिच कसा करायचा आहे ते मी तुम्हाला पूर्णच दाखवते. आणि साधा सिंपल लेसमध्ये गळा आहे, तर तो गळा पण कसा स्टिच करायचा मी ते पण दाखवते. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलला चेक करा का मी कुठल्या चॅनलला कुठला कटिंग व्हिडिओ असू द्या किंवा स्टिचिंग व्हिडिओ टाकला आहे. आणि सबस्क्राईब जर केलं तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्याजवळ नक्कीच येणार. तर आपण कंटिन्यू बघू, स्किप न करता पूर्ण बघा. आणि छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या समजून सांगते. ज्या गोष्टी तुम्हाला समजणार नाहीत तर अशा गोष्टींसाठी कमेंट करा आणि जसं तुम्ही कमेंट करता त्याचा रिप्लाय नक्की देण्यात येईल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता हा झाला आपला गळा. तर मी काय करते, याला कट करते. आता कट करताना मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितले का डिझाईनचा असू द्या किंवा गोल गळा असू द्या, असा अर्धा इंच असं आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे गळा आपला लक्षात येऊन जातो का कशा पद्धतीने आपल्याला याला स्टिच करायचं आहे किंवा ताणला जात नाही. बघू शकतात, खोलल्याच्या नंतर असा येऊन जाणार. आता हा झाला आपला पाठीचा भाग. तर याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, जे हा ब्लाऊज पीस आहे हा पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. याला मी काय अजून अस्तर जोडलेला नाही. तर कमी वेळामध्ये कशा पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिच केला पाहिजे तर मी तुम्हाला सविस्तर सांगते. हे अगोदर मी व्यवस्थित टाकून घेते. आता बघू शकतात, ज्यावेळेस आपण स्टिच करतो तर शोल्डरला एक आपल्याला टाचन पिन लावायची आणि मोंड्याजवळ एक टाचन पिन लावायची, त्याच्यानंतर मधी एक आणि दोन्ही बाजूला बरोबर शोल्डर आणि मोंड्याजवळ, म्हणजे ब्लाऊज हा एकदम स्थिर राहून जातो. आता बघू शकतात आपण कापली ही पट्टी आपण 1 इंचाची ठेवल्यामुळं आपल्याला शोल्डर एकदम परफेक्ट असं लक्षात येत आहे का कशा पद्धतीने त्याला जोडलं पाहिजे. तर सरळ आपल्याला एक लाईन म्हणजे सरळ आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारल्याच्या नंतर आपल्याला हा मधला भाग पूर्ण कट करून टाकायचा, म्हणजे हे डायरेक्ट अशा पद्धतीने जरी कट केला तरी पण चालतंय. तर पाहू शकतात, आणि गळा कट झाल्याच्या नंतर याला थोडंसं टच करायचं आहे, म्हणजे गळा ज्यावेळेस आपण पलटी करतो तर ते एकदम व्यवस्थित त्याला फिनिशिंग येऊन जाते. आता मी याच्या टाचन पिन पूर्ण लावते, काढून टाकते. आता टाचन पिन लावण्यासाठी बघा मी असा स्पंजचा वापर करते, म्हणजे मला पटकन घेता पण येतं आणि पटकन कुठं जरी टोचलं तरी टाचन पिन याला एकदम परफेक्ट बसून जाते. तर याला टच करायचं आहे, थोडंसं शिलाईच्या अलीकडंच करायचं आहे, जास्त शिलाईपर्यंत पण नाही, शिलाई कट होऊ नका देऊ. आता जिथं आपल्याला आकार वाटतो त्या साईडला आपल्याला टच करायचं आहे, पूर्ण टच करायचं असं काही नाही. आता याला दाब शिलाई द्यायची, तर मी दाब शिलाई पूर्ण देऊन घेते आणि दाब शिलाई पूर्ण आपली अस्तरवरच आली पाहिजे. आता वरून पण आपली दाब शिलाई एकदम कडेला व्यवस्थित झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, हे अस्तर जेवढं बरोबर आहे तेवढं आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आता ही आहे उलटी बाजू, तर आपल्याला टक्स कसे घ्यायचे, तर इथून आपण दोन बोटाचा जरी अंतर ठेवला तर बघू शकतात अशा पद्धतीने याला टक्स घ्यायचेत. ते एकदम अर्धा इंचापेक्षा कमी घेतले तरी पण चालते. तर दोन्ही टक्स सेम घ्यायचेत. आता मी सुई इथं ठेवली बरोबर, आणि हा जो अंतर आहे, हा जो मशीनचा हा जो अंतर आहे इथपर्यंत आपल्याला बोट ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या लक्षात आलं पाहिजे आपल्याला तिथपर्यंतच टक्स घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही टक्सचं अंतर एकदम समान येऊन जातं. तर सेम पद्धतीने मी टक्स घेते. पाठीची पट्टी जोडताना 1 ते 1.25 इंचाची जरी घेतली तरी चालतंय. याला वरून दाबशिलाई द्यायची, दाबशिलाई बरोबर अस्तरवरच आली पाहिजे. आणि नंतर एकदा फोल्ड करून एकदम छोटी घ्यायची का ते अर्धा इंचाची तरी शिलाई आली पाहिजे. आता ही कंटिन्यू मी शिलाई मारून घेते. आता बघू शकतात पाठीचा भाग एकदम व्यवस्थित तयार झाला. तर आपल्याला याला लेस लावायची, तर ती लेस कमी वेळामध्ये कशा पद्धतीने लावली पाहिजे. तर एकदम आपण कडेला घेतोय, पूर्ण आपल्याला अगोदर एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची.
थोडीशी सुईमधून धागा बाजूला गेला. नंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या साईडला वळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला परत एकदा अशा पद्धतीने मग आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपण कुठेही लेसला तुकडा बसवला नाही, म्हणजे आपण कट करून एकाच अखंड लेसमध्ये सिंपल पद्धतीने आपण डिझाईन केली. आता यालाच आपल्याला परत एकदा पूर्ण शिलाई मारून घ्यायची, अजून एक दाब द्यायचा आहे, म्हणजे हे जे आहे हे पूर्ण पॅक होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीने हा गळा सिंपल पद्धतीने पूर्ण झाला आहे. तर आता मी कटोरी ते सगळं जोडून ठेवलेलं का जे करून व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून, म्हणजे जोडून ठेवलं म्हणजे अस्तर ते पूर्ण एकाला जोडून ठेवले आणि बाहीला पण अशा पद्धतीची लेस याला ही पूर्ण लावून घेतली. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता कटोरीचा हा भाग बरोबर आपल्या लक्षात येतोय का कशा पद्धतीने याला टक्स घ्यायचा आहे, बघू शकतात असा. किंवा मग आपण काय करायचं आहे, आता मी तुम्हाला समजून सांगते. याच्या अगोदरचे पण व्हिडिओ तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुमचा लक्षात येऊन जाते की किती सोप्या पद्धतीने हर एक ब्लाऊजची स्टिचिंग आहे. आता मी अगोदर जोडते, अगोदर टक्स न घेता असा जरी जोडून घेतला तरी पण ब्लाऊज हा शिवायला एकदम सोपा येऊन जातो. आता बघा इथं वळण आले तर मी थोडासा खटका वरती उचललाय, परत एकदा आपल्याला वरतीच उचलायचा आहे. दोन वेळेस आपण उचललाय, पुन्हा एकदा थोडासा वरतीच घ्यायचा आहे, म्हणजे जोपर्यंत त्याला वळण व्यवस्थित येत नाही, म्हणजे आकार व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत आपण खटका हा उचलू शकतो. तर आपण ही कटोरी 1.25 इंच घेतलेली, तर तुम्ही पाहू शकतात कटोरी बसवताना कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. तर काय होतं, आपण 1.5 इंच जर आपण जे कटोरी वाढवतो, 1.5 इंच जर वाढवली तर हा भाग नक्की मोठा होऊन जातो आणि कटोरी परफेक्ट अशी बसत नाही. तर 1.25 इंच एकदम परफेक्ट आहे, कुठेही कटोरी जास्त झाली नाही, नॉर्मल काहीतरी मी कट केलं आहे एवढंसं. तर अशा पद्धतीने ही कटोरी पूर्ण जोडून झाली. तर आपण याला काय करायचं आहे, डबल शिलाई मारून घ्यायची.
डबल शिलाई मारल्याच्या नंतर आता आपल्याला ही जी शिलाई आहे इथं आपल्याला असं धरून घ्यायचं आहे. आता मी टक्स तर अगोदर घेतलाच, 1.5 इंच असा टक्स घ्यायचा आहे आणि 3 इंच उभा टक्स घ्यायचा आहे. तर मी थोडंसं कट केलं आहे, शक्यतो कट जरी केलं तरी काही अडचण नाही आणि नाही केलं तरी काही अडचण नाही. तर तुम्ही बघा एकाच टक्समध्ये किती उभार व्यवस्थित आला आहे आणि कटोरी ही किती व्यवस्थित दिसते. तर शक्यतो अशा पद्धतीनेच कटोरी हाला टक्स द्या आणि ज्यांनी हा कटिंग व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनी अगोदर जाऊन बघा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल का याची कटिंग किती सिंपल आहे. तर मी सगळ्यांना सांगते का मी हर एक काम माझं कस्टमरच्याच कामावर दाखवते. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता ही कटोरी जोडताना आपण काय केलं, वरून ठेवलं, खालचा भाग सोयीचा आहे हे वरून ठेवलं, इकडून शिलाई मारली, बरोबर. आता हा भाग आपल्याला असा ठेवायचा आहे, सोयीचाच आहे पण आपल्याला याच्यावर कटोरी उलटी ठेवायची अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला आता कटोरी आपण सुईची खाली ठेवली आणि वरचा भाग जरी उलटा ठेवला तरी चालते. हे बघा कटोरी मी खाली ठेवली आणि हा भाग याच्यावर उलटा ठेवला आहे आणि आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची. आकार आला, आपण पाठीमागचा खटका वर उचलला, परत खाली ठेवला. डबल शिलाई मारायची आपल्याला, कधी पण शिलाई डबल मारायची. तर पाहू शकतात आता आपण परत एकदा 1.5 इंच आपल्याला आडवा टक्स आहे आणि उभा आपला टक्स आहे 3 इंचाचा. आता कंटिन्यू टक्स मारीत असल्यामुळं मग मला शक्यतो टेपची गरज पडत नाही, पण एका टक्समध्ये बघू शकतात फिनिशिंग सुंदर अशी येऊन जाते. आता इथं थोडंसं वाटतंय आकार द्यावा, तर एकदम किंचित आपण पहिल्याचं पण काढलेलं. अशा पद्धतीने ही कटोरी झाली 40 छातीची. तर ही शिलाई आपल्याला कधी पण डबलच मारायची. आता याची क्रॉस पट्टी कशी जोडायची तर मी तुम्हाला ते पण दाखवते, कारण आपण ज्यावेळेस क्रॉस पट्टी जोडतो तर त्याचे पण अनेक प्रकार आहेत क्रॉस पट्टी जोडायचे, पण आपण जी आत्ता पद्धत वापरतो तर हिने जर जोडलं तर ब्लाऊजला आतमधल्या बाजूला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता मी हा जो सुईचा भाग आहे याच्यावर मी सुईचा भागच ठेवणार, खालची बाजू म्हणजे सुईची पाहिजे आणि ही उलटी.
तर बघू शकतात, ज्यांना अस्तरचा ब्लाऊज शिवताच येत नाही अशांसाठी हा व्हिडिओ खास आहे. तर त्यांनी व्यवस्थित बघा, अवघड काहीच नाही. आता मी खटका वर केला आहे, सुई मी आतमध्ये घातली कारण क्रॉस पट्टीला आकार असतो. परत एकदा खटका मी वर उचलला आहे, आपण टक्सपर्यंत आलो आहे आणि आपली आता कटोरी इथं एंड होती. आता इथपासून आपल्याला सरळ लाईन आहे, तर आपण कुठेही खटका वरती उचलायचा नाही. हे झाली आपली शिलाई. तर बघू शकतात अशा पद्धतीने कटोरीला फिनिशिंग आली. तर उरलेला कपडा कट करायचा आहे. आता काय करायचं आहे, गोल राऊंड करायचं आहे आपल्याला, एकदम छोटे पीळ करायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही बाजू इकडं वरती ठेवायची आणि ही बाजू खाली आणि ही मधली बाजू मध्ये घालायची. एकदम कडेने आपल्याला शिलाई मारायची, एकदम नाही म्हणजे जसं आपण कापड सोडतो त्यानुसार. आता तुम्ही ह्या बाजूने काढा किंवा ह्या बाजूने काढा, दोन्हीकडून जरी काढलं तरी एकच आहे. उरलेला कपडा थोडासा परत एकदा कट करू म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. तर अशा पद्धतीने ही कटोरी आली एकदम व्यवस्थित. तर सेम पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूला पण कटोरी जोडून घ्यायची. आता आपण याला लगेच हुक पट्टी बसवून टाकू. तर थोडंसं मी खाली मुडपले, डाव्या साईडला हुक पट्टी बसवते मी. तुम्ही कुठल्या साईडला बसवता नक्कीच कमेंट करा. तर थोडंसं आपण मुडपून घेऊया. कडेने मी थोडंसं मुडपून घेतले, परत एकदा आपल्याला मुडपायचं आहे.
तर अशा पद्धतीने याची फिनिशिंग आली. आता आपण उजवे साईड पूर्ण जोडून घेऊ, म्हणजे बटन पट्टी. जसं आपण इकडची क्रॉस पट्टी जोडली त्याच पद्धतीने आपण दुसरे पण क्रॉस पट्टी जोडली. तर त्याला आता बटन पट्टी कशी बसवायची आपण ते बघूयात. तर त्याच्या अगोदर आपण 2 इंचाचा तरी आपल्याला कपडा लागतो. 2 इंचाचा कपडा घेतलाय. आता हे आपल्याला चेक करायचं आहे का पुरतंय का नाही, तर ठीक आहे, काय कमी पडणार नाही. तर थोडंसं मी मुडपून घेतली वरच्या बाजूने. आता खालची बाजू मी उलटी टाकली आणि त्याच्यावर मी हा भाग पण उलटाच टाकला, जे आपण पट्टी टाकली थोडंसं मुडपून उलटाच टाकले अशा पद्धतीने. आणि नंतर परत एकदा आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर ही पट्टी झाल्याच्या नंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे काही बरोबर आहे का नाही. तर हे बघू शकतात तुम्ही, एकदम परफेक्ट आले. क्रॉस पट्टीला क्रॉस पट्टी, कुठेही मागं पुढं नाही. आणि ही लाईन थोडीशी जास्त झाली तरीचा अस्तर बरोबर मापात आहे, फक्त हे वरचा जो कपडा आहे तो बाहेर गेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात, म्हणजे आपल्याला खालच्या बाजूने पण लक्ष ठेवायचं आहे, म्हणजे अस्तर एकदम परफेक्ट आहे. आता हे जे वरती आलं आहे ते आपण कट करू आणि पुन्हा एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, कारण हे जर चेक नाही केलं तर आपण गळ्याला गोट बसवल्याच्या नंतर मग प्रॉब्लेम येऊन जातो, खालीवर ही पट्टी होऊन जाते आणि पुढची फिनिशिंग सगळी चुकून जाते. तर अशा पद्धतीने हा आपण जोडून घेतला आहे. तर आपण याला गळ्याला गोट कसा घ्यायचा आहे तर मी तुम्हाला ते पण दाखवते. आता हा हे अस्तरचा कपडा खूप कमी आहे, पण याच्यामध्येच आपण कसं ॲडजस्ट करायचं, आपण याच्यामध्ये कशा क्रॉस पट्ट्या काढायच्यात. तर आपण आता कमी कापड असल्यामुळे आपण याला 4 क्रॉस पट्टी काढू, म्हणजे ॲडजस्ट होऊन जाईल. आता मी एक मोठी घेते आणि एक छोटी घेते, म्हणजे बरोबर बसते. आता याला काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे अगोदर. ते जोडायचं कसं तुम्हाला मी ते पण दाखवलं आहे, जे नवीन असतील तर अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे लक्षात येईल. अशा पद्धतीने जोडून घेतले. अगदी कमी वेळामध्ये मी तुम्हाला गोट कसा बनवायचा आहे ते दाखवते.
परत एकदा मोडपून घ्यायचं आहे, एकदम ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि नंतर परत एकदा आपल्याला असं मोडपून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात खूप सुंदर याचा गोट आलाय. जरी कमी कपडा असेल तर त्याची आतली फिनिशिंग बघा, कुठेही म्हणजे कापड कमी पडलं नाही किंवा कमी कापडामध्ये पण त्याला फिनिशिंग खूप सुंदर आली. म्हणजे जेवढं आपल्याला व्यवस्थित पाहिजे तेवढं आलं आहे. तर हा झाला आपला एक भाग बरोबर. तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही पण गळापट्टी जोडून घ्यायची. तर हा भाग पूर्ण आपला जोडून झाला आहे. तर मी परत एकदा चेक करते का आपण गळा पण जोडला आहे, हुकपट्टी काचपट्टी दोन्ही जोडून झाली, तर एकदम परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त अजिबात नाही. तर आपण आता पूर्ण ब्लाऊज जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर तुम्हाला गळ्याची डिझाईन कशी वाटली सिम्पलमध्ये ते पण कळवा. इथं फक्त मागं पुढं होऊ द्यायचं नाही, बोटाने आपल्याला फिट करायचं आहे, म्हणजे धरून राहायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये सुई घातल्याच्या नंतर रफ करायचं आहे. आता मी रफ करताना इकडच्या बाजूला पण रफ करते, एकाच साईडला रफ करत नाही. आता काय करायचं आहे आपल्याला चेक करायचं आहे का आपल्या दोन्ही बाजू सेम आहेत का नाही. तर बघू शकतात ही पण बाजू सेम आणि ही पण बाजू सेम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कटिंग झाल्याच्या नंतर ही तुमची फिटिंग पण महत्त्वाची आहे का याच्यामध्ये कमी जास्त काही होतं का. तर जे नवीन आहेत पुन्हा एकदा सांगते, त्यांनी अगोदर कटिंग व्हिडिओ बघा. खूप सिंपल पद्धतीने मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवली.
आता मी थोडंसं बाहेर आलं तर ती बाजू मी कट केले. तर सेम पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आणि काहीच अवघड नाही. मी माझे जे कटिंग दाखवते तर मी अजिबात किचकट कोणतेच मापं सांगत नाही का, हर एक माप असं आहे का ते तुम्हाला लक्षात येईल किंवा लगेच आपण त्याची कटिंग करू शकतो. अशा पद्धतीनेच मी हर एक मापाचं सांगितले तुम्हाला. तर ह्याच एकाच मापामध्ये आपण दोन ब्लाऊजची कटिंग करू शकतो आणि स्टिचिंग पण करू शकतो. 40 ते तुम्ही 38 साईज तुम्ही दोन्ही पण ह्या मापानुसार कटिंग करू शकतात. आता बाही जोडताना मी मधल्या बाजूचा सेंटर घेत असते. थोडंसं कमी पडली बाही जोडायला तर आपण ते फिटिंगमध्ये ॲडजस्ट करू. आता जरी बाही कमी पडली आणि पाठीचा भाग हा जास्त झाला तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही किंवा 1 इंचासाठी जोड पण देत बसायचं नाही. अर्धा आणि 1 इंचासाठी जास्त जर असेल तर जोड द्या, पण 1 इंच जर असेल तर जोड नाही दिला तरी पण चालते. तर मग अशा वेळेला कशा पद्धतीने आपण जोडलं पाहिजे तर ते पण मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यांनी लक्ष देऊन बघा. आता बघू शकतात तुम्ही बाहीला आकार हा खूप सुंदर आलाय. आता इथं थोडंसं कमी पडले, बघू शकतात बाही कमी पडली, इथं पण थोडंसं कमी पडले, दोन्ही बाजू सेम झाल्यात. तर अशा वेळेला आपल्याला फिटिंग करायची तर ती कशा पद्धतीने फिटिंग करायची, तर मोंढ्यामध्ये पण आपल्याला एकदम परफेक्ट लागते. तर ही फिटिंग होणार एकदम 100% सक्सेस, म्हणजे याच्यामध्ये कुठंही कमी जास्त किंवा खालीवर अजिबात होत नाही. तर तुम्ही बघू शकतात मी आता मोंढ्यापासून सुरुवात करते फिटिंग करण्यासाठी. तर मी अर्धा इंचापेक्षा थोडंसं खाली आहे. मी अगोदर एक शिलाई मारून घेतली. म्हणजे इथं थोडंसं हा असं मला वाटतं का थोडंसं जास्त झाले, तर मग मी अशी फिटिंग केली. आता बघू शकतात तुम्ही ज्यावेळेस आता आपण बाहीला स्टिच करतो, आता आपली फिटिंगची शिलाई ही आहे, तर डायरेक्ट अशी शिलाई आपण मारणार नाही. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, थोडं अंतर ठेवून 1 इंचाचं अंतर ठेवून आपल्याला डायरेक्ट एक शिलाई अगोदर खाली मारून घ्यायची.
आता मी डायरेक्ट मी एकच बाही दाखवते कारण व्हिडिओ भरपूर मोठा होईल. नंतर तुम्ही काय करायचं आहे, ही जी फिटिंग आहे आणि कमरेची जी फिटिंग आहे तर नंतर आपण तुम्ही अशा पद्धतीने 3 ते 4 शिलाई मारू शकतात. पण तुम्हाला मी अगोदर याची फिटिंग कशी झाली ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने फिटिंग करतो तर मोंढा बघा 100% एकदम क्लिअर कट येणार, कुठेही कमी जास्त काहीच झालेलं नाही. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करा म्हणजे एकदम ब्लाऊज परफेक्ट येणार. तर बघू शकतात तुम्ही किती सुंदर याची फिटिंग आली आणि कुठंही कमी जास्त काही झालं नाही, एकदम फेस टू फेस हे दोन्ही भाग एकमेकाला जुळले आहेत. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फुल व्हिडिओ होण्यासाठी जास्त मोठा होईल म्हणून मग मी एवढ्या याच्यामध्येच थांबून घेते आणि तुम्हाला माझी पद्धत कोणती छान वाटली ते पण कळवा. अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.